त्यांनी कुठला उत्तर दिला माहिती काय? पुण्याचं उत्तर दिलं आहे.
का मला असं वाटतं काका पुण्यातले होते.
हा, तुमच्या इथं धबधबे नसतील तर आमच्या इथं बदबदे आहेत खूप.
बदबदे आहेत. मी पहिल्यांदाच गाडी चालवते.
मूर्ती कसली भारी आई तुळजाभवानीची. श्री ॲग्रो सेंटर, श्री वरदविनायक मंदिर, महड. हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ मध्ये. मित्रांनो, हे बघा आमची गँग आणि गँग चालले मंदिरामध्ये, तुळजाभवानी मंदिर. प्लॅन खूप आहेत आजचे आमचे, जरा आमचे वेगवेगळ्या ठिकाणी जायचे. आम्हाला दिसलं की इथे प्रति तुळजाभवानी मंदिर येतं. आता आम्ही आलोय आणि रस्ता चुकलो दिसतोय आपण. <laughs> इकडे आहे ना, कुठला टाइम आहे?
हा डॅम आहे काय? कलोत्याचा डॅम आहे.
दाबा दाबा, बघू बघू तुळजाभवानी मंदिर कुठे. ऑफ रोडिंग झालं आता. हे बाबा, कुठं पण टाकशील गाडी बाबा. डेंजर रस्ता आहे, डेंजर रस्ता आहे. हिरवा निसर्ग, त्यात हा रस्ता. तर टाइम आहे काय?
हो, डॅम आहे.
तर पोरांनो, काल आपली मॅच जिंकली, वर्ल्ड कप जिंकला, तर काय वाटते तुम्हाला?
सूर्यकुमारची कॅच एक नंबर होती.
तर तुला
बाबा, सूर्यकुमारची कॅच क्लास.
सर्व जगाचा परफॉर्मन्स चांगला होता.
बुमराची बॉलिंग, विराट कोहली काय
आणि
विराट कोहलीची बॅटिंग मस्त होतं सगळं.
बॉलिंग.
म्हणजे ओव्हरऑल टीम परफॉर्मन्स, आपल्या सगळ्यांच्या एफर्ट्समुळे, इंडियाच्या प्रत्येक प्लेअरच्या एफर्ट्समुळे आपण जिंकलो वर्ल्ड कप. आणि special
जरा फास्ट फास्ट बोल ना, काय नेता आहेस काय तू? पॉलिटिक्स आहेत काय?
thanks to Rahul Dravid, one of the best coach.
बरोबर. तर खूप खूप अशी मस्त मॅच झाली आणि जिंकलो आपण शेवटी.
तू 2x नाही झाला ना?
अंगाशी मॅच आली ती, पण जे बॉलर्स आहेत त्यांनी मॅच काढली आणि सूर्याची catch man of the match <laughs> असा विषय झाला ते.
पण असं जिंकण्यातच मजा.
तर मस्त होता. तर आता हा बघा तुम्ही सीन बघा, सीन बघा तुम्ही. आई हा डॅम आहे का एवढं?
छोटा डॅम आहे.
मध्ये कसं आहे?
लय डेव्हलपमेंट झाले इथं. हा एरिया कुठले? कलोतेच आहे ना?
कलत कलते मोकाशी.
कलोते मोकाशी.
आणि इथे ना मस्त मस्त रिसॉर्ट आहेत साईडला. म्हणजे हे बघ, ते कॅम्पॅक्स वगैरे एकदम ह्याचं आहे.
नुसते रिसॉर्टच आहेत का भाऊ इथं? बघ फार्म.
मंदिर बघा कुठे आहे.
मंदिर त्या साईडलाच आहे वाटतंय.
कुठल्या?
चुकलो आपण,
तिकडं, हा तिकडच आहे. इथं सगळेच आहे, फार्म हाऊस आहे.
फार्म हाऊसवर आलो. फार्म हाऊसच्या इथं मंदिर असेल काय?
गुगल मॅप वरती बघा ना, दीपेश पाटील.
तेव्हा तो भारी आहे का तिथे फोटोशूट वगैरे करायला?
चल मग करायचं काय?
वरती पण भारी आहे तिकडं, वरती आहे ना
हे बघ, हे झाड बघा मस्त
ब्रिज
टेकडी वरती डायरेक्ट.
आहे.
पण मस्त आहे.
हं?
हॉटस्पॉट असंच दिलं काय कर बघ.
अरे नाही नाही,
हे अरे कोणीतरी गुगल करा ना बाबा, हे करा ना रस्ता.
अरे
आपण पुढे आलो, आपण फार्म हाऊस.
अरे ठीक आहे, बट आपण काहीतरी वेगळ्या वेगळ्या गोष्टी एक्सप्लोर करतो. आपण मंदिरात तर जाऊच, not a issue.
हा हा
बघा झाड.
पण आपण
ठीक आहे ठीक आहे. वाटतं झाड बघ, पारांद्या बघ असल्या आल्यात पारंब्या.
आपल्याकडे जर असं आपण इथं झोका घ्यायला असतो ना रे पारंब्यांवर.
हा ना.
तर मग आता आपण इथं पुढून काका आले, काकांना आपण
हा काय
काका, मंदिर कुठे? मंदिर मंदिर कुठे आहे तुळजाभवानीचं? खाली आहे ना? ठीक आहे, thank you.
काकांनी आम्हाला सांगितलंय खाली आहे तिकडं. आता खाली नीट विचारतो, दोन रस्ते तिथं बाबा, एक लेफ्ट एक राईट. काकांना विचार खाली आहे, पण खाली कुठे आहे? हा त्यांनी कुठला उत्तर दिला माहिती काय? पुण्याचं उत्तर दिलं आहे.
का मला असं वाटतं काका पुण्यातले होते.
काका पुण्यातले होते. मंदिर कुठे आहे? खाली आहे. खाली कुठं? लफडा झाला. ए धबधबा धबधबा भेटला.
बदबदा बदबदा.
बदबदा. ए ते जाऊ दे. आता काय आयुष्य, आता आपल्याला कशी आपल्याला धबधबा बघायची सवय आपण बघितलं.
छोटा बदबदा.
आता जर mumbai आणि mumbai ची माणसं असती ना, इथं पण बसली असती धबधबा धबधबा करायला. नसती बसली.
अरे आता आपण हा वॉटरफॉलवर आलो.
वॉटरफॉल वॉटरफॉल एवढंच वॉटरफॉल.
हा वॉटरफॉल पण आहे.
बाबा 4 मिनिटावर दाखवतोय.
कुठे इथून?
फक्त यातना दिवस घ्यायला लागेल.
रिवर्स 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 घ्यायला लागेल. रिवर्स घे, रिवर्स घे, गाडी रिवर्स घे.
मिनिटं वाढत जातील असे गेलं तर.
मिनटं वाढत जातील. जाऊ दे. फार्म हाऊस बघितले बा, कलो त्याला फार्म हाऊस आहेत. कलो ते मोकाशी ना, आतमधून गाडी टाका, तुम्हाला फार्म हाऊसच फार्म हाऊस भेटतील.
कलर ते मोकाशी.
एक काहीतरी एक्सप्लोअर केला.
आणि चांगल्या क्वालिटीचे फार्म हाऊस आहेत. वरती एक चांगला बंगलो आहे, पूर्ण ग्लासमध्ये बांधलेला आणि A1 क्वालिटीचा बंगलो आहे.
A1 क्वालिटीचा. तुला काही त्याला पैसे दिले का प्रमोशन करायला?
प्रमोशन करायला पैसे दिले, मी पाहिलेलं आहे.
चांगला आहे तर बोलायला काय?
हा,
ए हा बरोबर, चल चल.
जर आपल्याच म्हणजे आपल्या एरियातले जर गोष्टींमध्ये पर्यटक येत असतील तर चांगली आनंदाची गोष्ट आहे ना.
हा तुमच्या इथं धबधबे नसतील तर आमच्या इथं बदबदे आहेत खूप.
बदबदे आहेत.
<laughs> खूप बदबदे आहेत.
तुम्ही त्या बदबद्यांवर येऊ शकता. हा बदबदा होता, धबधबा तुम्हाला पुढे
दाखव दाखव तुम्हाला. असं होतं zenith चा धबधबा आहे बाबा, zenith च्या धबधब्यावर या. आणि डायरेक्ट केपी वॉटरफॉल आहे, दोन आहे तुम्हाला.
zenith चा धबधबा, तुम्ही माडपचा वॉटरफॉल, आडुशी वॉटरफॉल,
महाडपचा वॉटरफॉल आहे, आडोशी आहे. आणि जर डॅम पाहिजे असेल तर डोनोसचा डॅम <laughs> बेस्ट आहे.
दोनचा डॅम आहे. आणि जर त्याच्यापेक्षा मोठा डॅम पाहिजे असेल तर मग आपलं मोरबे धरण आहे, एटवणे धरण आहे.
हेटवणे आहे, मोरबे, हेटवणे, हेटवणे पण आहे. कुठं पण जाऊ शकता तुम्ही आमच्या इथं खालापूर तालुक्यात.
आणि नक्कीच दोनोच्या डॅमवर लवकरच वल्गन लागेल आणि त्याचा आम्ही आस्वाद घेऊ अशी अपेक्षा तर आहे.
हा
पण आता हे डोनोजवाले आमच्या मामांची पोरं काय करतात ते बघू.
हा बघू बघू. आधी आपण जाऊ, चला जाऊ, चला आधी चला.
आणि मी पहिल्यांदाच गाडी चालवते, चांगली चालवलेली आहे गाडी.
हा पहिल्यांदाच गाडी चालवायला दिली त्याला, नवीन ड्रायव्हर आहे.
हा, नवीन आहे, पहिल्यांदा आला.
कालच लायसन्स आलाय त्याचा आणि आज आलो लगेच आम्ही.
लायसन नाही माझ्याकडे बाबा,
टेस्ट ड्रायव्हिंगला.
लायसन नाही, थांब तोंड दाखव.
लायसन नाही.
Police, Maharashtra police.
Maharashtra police, हा माणूस कुठं दिसला?
हा माणूस कुठं दिसला? गाडीचा नंबर, गाडीचा नंबर सांग.
इतना लेफ्ट, इतना लेफ्ट है, लेफ्ट.
हा हा मग डाव्याच हाताला जाणार ना आता, इकडून चालू ना आपण.
इथून लेफ्ट खबर रस्ता आहे का तिथं?
तिकडून तुम्हाला कुठं रस्ता दिसतोय?
तुम्ही का ऑफ रोडिंग करायला घेतले काय? आपली टिओ ए तार नाही तेच.
बाबा बाबा, आपल्या तिघोर आहे, तार नाहीये.
इकडे उठ सुट ऑफ रोडिंग करायला घेतले पोरांनी.
ते बघण्यासारखं आहे सुंदर धबधबा तर एवढा सुंदर आहे, बदबदे पण चांगले आहेत आणि धबधबा पण चांगला आहे.
तो धबधबा तो बसबसा होता रे, तो धबधबा दुसरा आहे.
बदबदा होता तो. आम्ही कझिन्स बऱ्याच दिवसांनी एकाच प्लॅटफॉर्मवर आहोत. आम्ही असतो सोबत, पण ते घरी गाडीमध्ये गाडीमध्ये नसतो आम्ही सोबत.
गाडीमध्ये नसतो आम्ही. हा, आम्हाला टाइम नाही. तोच मंदिर होता.
तब मंदिर, तब मंदिर.
हा,
हा बघ आता मंदिर भेटला. मी बोललो
आणि तिकडे
मगाशी इथं पोरी होत्या ना, त्याच्यावर लक्ष होता.
लक्ष नव्हता.
इथं होता काय हलकट पोरं
हे तसं होतं. जी वॅगन आर घेऊन.
जी बॅग.
लागणार.
कौन सी गाड़ी तेरे pass? G wagon. और क्या? G wagon और वैगन are.
2 3 4 5 आणि मी सहावा. चला जाऊ मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी. न आलो आम्ही तुळजाभवानीच्या मंदिराच्या इथे. आणि मित्रांनो तुम्ही मूर्ती बघताय बघा, बाहेरून कसली मस्त दिसते. तर जाऊ दर्शन घेऊयात आपण. चला दर्शन करून या. आणि हा बघा मूर्ती कसली भारी आहे आई तुळजाभवानीची. तर आमचं मित्रांनो दर्शन झालेलं आहे आणि ज्या मेन कामासाठी आलो त्या कामासाठी जायचं आहे आपल्याला. आपल्याला कुठे जायचं बाबा?
आपल्याला आता जायचं नर्सरीमध्ये, झाडं बघायची आहेत आणि नंतर जायचं महडला.
झाडं बघायची, महडला दर्शन घेण्यासाठी बाबा वरद विनायक. आणि त्याचं कारण काय दर्शन घ्यायचं सांग.
काल आपल्याला बाप्पाच्या आशीर्वादामुळे आपण काल वर्ल्ड कप जिंकलो. आणि मग थोडंसं की चला आपल्या जवळच आहे बाप्पा, तर मग जाऊन येऊया.
दर्शन घेऊन येऊया आपण वरद विनायक मठ. चला आता आधी आपण जाऊ नर्सरीमध्ये. आणि नर्सरी कोणाची तर दाखवतो तुम्हाला. चला आपण नर्सरीच्या इथे, तर चला जाऊ उतरू मस्त बघू काय काय झाडं आहेत. श्री ॲग्रो सेंटर आणि साईडलाच आहे mumbai पुणे, जुना mumbai पुणे हायवेच्या साईडला, लेफ्ट साईडला. झाडं बघा, प्रत्येक प्रकारचे झाडं आहेत तिथं.
म्हणजे आपले जंजीर अंजीर आहे.
अंजीर,
अंजीर अंजीर येतो आपल्याकडे.
हा, लावतात लोक.
अंजीर असं झाड बघा.
हा कोणता आहे? बेल आहे का?
बेल छोची आहेत काय?
काय बेलाचे झाड? बेल
नाही, सुपारी आहे.
सुपारी
सुपारीचं झाड जगतो का रे आपल्याकडे?
जगतो मग.
काय किती, तो पण 2 वर्षाचं झाड आहे का?
कितीला आहे तो?
आणि काय प्राइस आहे? 500 रुपये का?
500.
आणि आंब्यामध्ये कोणता कोणता आंबा आहे आपल्याकडे?
आंबा आहे, हापूस आहे, केसर आहे, तोतापुरी आहे.
हापूस कोणता हापूस आहे?
हापूस आहे.
पाऊस आलेला आहे, पाऊस आलाय, पाऊस आलाय, पाऊस आलाय. आता मोबाईल बंद करतोय, पावसात वाट लागेल. जोपर्यंत स्लो पाऊस ठेवतो, जोरात पाऊस आला का बंद करेल मी. हा बघा हापूस, काय करवंद, करवंद लय आहेत <laughs> बांधा बांधायला लय आहेत आमच्या.
हापूस आपल्याकडे 350 रुपये का?
अजून दुसरा चांगला क्वालिटीचा आंबा कुठला आता? हे का
तुम्हाला कोणता पाहिजे?
हापूसच पाहिजे.
हापूस मग हे आहे इथे
हापूस नाही भाई, त्यांच्याकडे चार चार प्रकारचे असतील ना.
नाही, 4-5 प्रकार आहेत तिथे नाव लिहिलेले सर्वांवरती, जर वाचलं पाहिजे बघू शकतो.
ठीक आहे. हे ते अजून कोणतं झाड बघायचं होता? आवळा बघितला, सोनचाफा बघितला.
का मामीला कुठला होता?
हा काय कडीपत्ता आहे.
हां, कढीपत्ता, कढीपत्ता ठीक आहे.
हा याच्यापेक्षा मोठा पण आहे.
ए पाना काय
त्याच्यापेक्षा मोठा पण आहे का?
कढीपत्ता,
मोठा भी है उधर.
फुल झाड, कढीपत्ता, कढीपत्ता. हा कुठला?
वो 100 पीस आहे.
शो शो पीस झाड, शो पीस झाड नको.
हा हापूस कुठला आहे? नागपूरचा का? आपल्या इथला देवगड हापूस नाही आहेत का?
ते बघ फुलं मस्त आलीत.
ठीक आहे, ठीक आहे. मग ह्याच्यामध्ये हे करू, ही दोन
तुमच्या दीपे दादाचे प्रश्न असतात.
माहिती देतो तुम्हाला सगळे.
काय माहिती देतो तुला? माहिती आहे काय? इथं कामाला होतोस का तू? <laughs> माहिती देतो बोलतो. कामाला होतो इथं. हे बघा
औषधं पण आहेत.
तर बरोबर नाही बघा ही गोडी आपण जास्त करून ना आपल्या आंब्यावर ही गोडी यूज करतो आणि हीच घरी बनवतात अशी अशी वाली.
ब्लॉग बनवतो तो, यूट्यूबला ब्लॉग बनवतो, ॲडव्हर्टाइजमेंट होऊन जाईल.
पण आता इथं आल्यावर नवीन भेटली बघा. ही बघा, लांबचे आंबे असतील ना उभे तर डायरेक्ट इथं आंबा लावायचा, काट आंबा यामध्ये. इनोव्हेशन भारी आहे. आता हा इनोव्हेशन आपण आपल्या घरी करू, इथून नाही न्यायचा, आपण स्वतः बनवायचं. झाला स्वतः बनवू आपण. काय आपल्याकडे बनवणारे खूप आहे.
पाहिजे असेल तर कुठे?
हा पाहिजे असेल तर श्री ॲग्रो फार्म. तर मित्रांनो आपण बघून झालेत झाडं आणि मस्त मस्त झाडं. झाडं आवडली हो तुला?
हो, चांगले झाड आहे.
चांगली झाडं आहेत. तर बघू आता आपण घेऊ नंतर एकदाच मांस.
चप्पल धुवायची व्यवस्था आहे इथं.
चप्पल धुवायची व्यवस्था आहे का?
चांगला चांगला.
चप्पल अशी असतात, चप्पल धुतो आम्ही इथं वरच्यावर पाण्यात. जरा चप्पल जास्तच खराब झाली आमची या चिखलात. आणि हा बघा श्री ॲग्रो सेंटर. तर चला आता जायचंय आपल्याला महडला. मित्रांनो आलो आता आपण वरद विनायक, श्री वरद विनायक मंदिराच्या इथे.
श्री क्षेत्र वरदवी.
हा बघा आपलं मंदिर, महडचा मंदिर आणि हा आपला तळा इथे. आज पण मंदिरामध्ये गर्दी आहे.
नाही, मग आज आपण लाईन मधून जाऊया आता.
नाही नाही मी लाईनमधूनच यायचं बाबा, आपण लाईनमधून जातो. गर्दी आज, आज गर्दी आहे. नेहमी लाईनमधूनच येतो आपण रे. आपण असे नियम मोडत नाही. लांबची लोकं पण येतात ना रे, लांबची लोक पण दर्शन घेण्यासाठी येतात.
तू हात काढ जरा 2 मिनिटं.
तर आपण पण लाईनमधूनच दर्शन घेऊ. गाडी लावू आपण तिथे, लाव चल या पार्किंगवाला या इथं लाव.
इथे पार्किंग घेऊ.
श्री वरद विनायक मंदिर महड. आणि गर्दी आहे आज बाबू, आज जास्तच गर्दी आहे. <laughs>
A few moments later.
तर आम्ही चौघांनी दर्शन घेतलं आहे आणि आमचे दोन मेंबर आहेत तिथं दर्शन घेत आहेत. ते बघा, मंदिरात बसलो आहे आम्ही. मित्रांनो, दर्शन घेतलं आपण, तर चला जाऊया. तर आमचा दर्शन घेऊन झालं आहे. इथं जुनी मूर्ती आहे, तिथं पण दर्शन घेतलं आहे आम्ही आणि आता जाऊ परत आपण रिटर्न. तर आमचं दर्शन झालेलं आहे सर्वांचं. जे ते अरे खा ते ते फोड फोड प्लेट देऊन या प्लेट. काय नाही, चल घेऊन जाऊ प्लेट. तर पोरांनो, आमचं दर्शन करून झालं आहे आणि आता आमचे मेंबर बसलेत आमच्या गाडीमध्ये, सगळे बसलेत का बसलेत. आणि हा बघा आपला गणपतीचं मंदिर. आणि आता आपण जाऊ रिटर्न आपल्या गावी. सीटबेल्ट लाव, सीटबेल्ट लाव, maharashtra पोलीस.
सीट बेल्ट फक्त ड्रायव्हरलाच कंपल्सरी नाही.
मी लावतो, तुला काय वाटलं मी लाव?
अजून तरी मला नाही वाटत का तो हे करतो.
हा बघा, आता आम्ही दोघांनी सीटबेल्ट लावल्यात. गाडी जागेवर होती म्हणून मी सीटबेल्ट लावला नव्हता. आता चालायला लागली तर सीटबेल्ट लावतोय आम्ही.
अख्ख्या व्लॉग मध्ये दिसतंय सीट बेल्ट नाही ते.
<laughs> ए ए हा बघा कसं रस्ता चालू होता, गाडी थांबली होती, रस्ता चालू होता.
तर गाडी थांबलेली, रस्ता चालू होता.
काय पण आरोप करता तुम्ही आमच्यावर. तर चला मस्त जाऊ द्या महडच्या गावागावात. आमचा डॅम अरे दिसतच नाही. दगडा दगडा बघा, डॅमचा दगडा बघा. नाही, हा डोनवत डॅम आहे. तुम्हाला जे सांगितल्याप्रमाणे हा आहे डोनवत डॅम. त्याचा तुम्ही येऊ शकता उड्या मारायला.
मेडिकलच्या इथं थांबव म्हणतात ना, सर्दीच्या गोळ्या घ्यायच्या.
काय म्हणता? याच्या दीपेशला तुला सर्दी झालेली आहे, त्याला खोकल्याच्या गोळ्या घ्यायच्या
सर्दीच्या गोळ्या, ओके, सर्दी झाली, सर्दी <laughs> गोलूच्या गोळ्या काय सर्दी निघून जाते, मी ऐकलंय. ए बघा, दिसतो का इथून डॅम? तो बघा तिथं तिथं आहे डॅम, तर दिसत नाही आता. आता आपण आलोय आपल्या नाक्यावरती आणि तिथून लेफ्ट मारल्यावर आपण जाऊ आपल्या
इधर इधर इधर.
घरात.
घरात. बरोबर बरोबर. तर चला जाऊ आता.
पाऊस गेला काय?